माथेरानमध्ये दोन हजार तीन नंतर जी बांधकामे करण्यात आली त्याविरोधात बॉम्बे एन्व्हायरमेंट ॲक्शन ग्रुपने एन जी टीकडे म्हणजेच पुण्याच्या हरित लवादाकडे तक्रार केली होती. बॉम्बे एन्व्हायरमेंट ॲक्शन ग्रुपला कसे उत्तर दिले नगरसेवक प्रसाद सावंत यांनी, ऐका.
ते सगळे गरीब लोक इथे फक्त टुरिझमवरती आम्ही इथे जगतोय आणि ते दो इकडून तिकडून कर्ज काढून ही छोटी काय जर जसं पॉप्युलेशन वाढत गेलं, नैसर्गिकरित्या वाढ होत गेली, लोकांनी एकाचे दोन रूम केले, जी प्लस वन केलं, कारण की इथून कुठल्याही प्रकारचं कलेक्टर म्हणा किंवा मुख्याधिकारी इथले म्हणा कुठल्याही प्रकारचं परमिशनच देत नाही. मग परमिशन न देता कोणाचं घर पडलं का बांधू नये का? म्हणजे हा काय नक्की म्हणजे अन्याय आहे. आम्ही कुठेतरी पारतंत्र्यात राहतोय का आपल्या स्वातंत्र्यात राहतोय? म्हणजे हे कुठे किती दिवस चालणार? तर ह्याची शासनाने ह्याच्यात दखल घेऊन आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की तिथे आमचं बी जे शिवसेना बी जे पीचं सरकारने हा न्याय देईल आणि न्याय न त्यांना आमचा आवाज जर पोचत नसेल तर तो लढ्याचे सर्वपक्षीय आम्ही इथं ठरवले की सर्वपक्षीय हा लढा द्यायचा आहे आणि माथेरानकरांना ह्याच्यातून न्याय द्यायचा आहे. आणि ठीक आहे, इलिगल कन्स्ट्रक्शन व्हावी हे व्हावी हे आमचं हे नाही, पण ह्याच्यातून पण कुठेतरी एक अंकुश भेटेल. हे जो आता जो प्रॉब्लेम आला आहे, एक आव्हान आलं आहे, ते आव्हान म्हणण्यापेक्षा त्याच्यातून एक आम्ही अपॉर्च्युनिटीसुद्धा शोधतोय की बाबा ही नेहमीची टांगती तलवार आहे ती कधीतरी ह्यातून निघून जाईल आणि माथेरानचा खऱ्या अर्थाने विकास होईल. इथे काय बिल्डिंग्स व्हाव्या ह्या व्हाव्या ह्या आमची पण इच्छा नाही. हे माथेरान हे आमचं माथेरानच राहिलं पाहिजे आणि हे कोणी टिकवून ठेवलं आहे? हे आमच्या स्थानिक लोकांनीच, हे आमच्या इथल्या सगळ्या हॉटेलियर्स, इथले स्थानिक लोक, इथल्या सगळ्यांनी हे अबाधित ठेवलं आहे. म्हणजे मुंबईतून कोणतरी बसणार ऑफिसमध्ये आणि ते आमच्यावरती नियम लादणार, म्हणजे बॉम्बे एन्व्हायरमेंटल ग्रुप असो, म्हणजे इथे त्यांचा काडीचाही माथेरानशी संबंध नाही आणि ते याचिका दाखल करणार, इथल्या प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहे ते. मी तर तुमच्या माध्यमातून मी त्यांना आव्हान करीन बॉम्बे एन्व्हायरमेंट ग्रुपला की तुम्ही या, आम्ही तुमच्याबरोबर बसायला तयार आहोत. ठीक आहे, आम्ही काहीतरी चुकीचं असू, तसेच तुम्हीसुद्धा काहीतरी चुकीचं असाल, पण ते ऑन टेबल तुम्ही बसाल. तुम्हाला सुद्धा समजा करायचं आहे माथेरानबद्दल जर भरं जर खरंच तुम्हाला वाटत असेल तर समोर या. हे झी टी व्हीच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की बाबा तुम्ही समोर या, आम्ही तुमच्याबरोबर बसायला तयार आहोत. काय असेल आपण बसून त्यातून हे काढू. म्हणजे माथेरान कसं वा-, वाचवता तर आलंच पाहिजे, त्याच्याबरोबर त्याचा विकास पण कसा झाला पाहिजे पाहिजे आणि इथले जे स्थानिक लोक आहेत त्यांना रोजगार, त्यांचं राहणं कसं सुकर होईल ते आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.